नमस्कार मित्रांनो, मी Nawal Shinde आणि स्वागत आहे ओकल्ट मास्टर क्लास एपिसोड पाच मध्ये. आज आपण एका अत्यंत सूक्ष्म पण अत्यंत शक्तिशाली विषयात प्रवेश करतो आहोत, मानवाच्या अस्तित्वाचे पाच स्तर म्हणजेच Panchakosha. शरीराच्या बाहेरील आणि आतल्या त्या ऊर्जामय थरांचा प्रवास, जे आपल्या विचारांवर, भावनांवर, आरोग्यावर आणि अगदी चेतनेच्या उंचीवरही प्रभाव टाकतात. आपण अनेकदा म्हणतो, मी ठीक नाही, माझं मन बेचैन आहे, ऊर्जा कमी आहे. पण खरं कारण कुठल्या स्तरात आहे हे आपल्याला समजत नाही. आज आपण हे रहस्य उलगडू. शरीर, ऊर्जा, मन, बुद्धी, आनंद या पाचही कोशांचं वास्तविक विज्ञान, त्यांचे कार्य आणि त्यांच्यातील परस्पर संबंध. तर चला आपण सुरू करूया मानवाच्या सूक्ष्म शरीराची सर्वात प्राचीन पण सर्वात वैज्ञानिक यात्रा.
आपण अनेकदा म्हणतो की अम, मन आणि शरीर एकमेकांशी जोडलेली आहेत.
हो, बरोबर.
पण याचा खरा अर्थ काय? म्हणजे रात्री झोप झाली नाही तर दुसऱ्या दिवशी चिडचिड होते, हे तर आपल्याला माहिती आहे.
अगदी.
पण ह्या पलीकडे त्यांचं नातं किती खोल आहे? आपलं शरीर, आपली ऊर्जा, मन आणि आत्मा हे एकमेकांशी नक्की कसे बोलतात, याचं काही सूत्र आहे का?
आहे.
आज आपल्याकडे जे स्रोत आहेत ते याच कोड्याची उकल करण्याचा प्रयत्न करतात. आपण योगाशास्त्रातील एका खूप जुन्या संकल्पनेवर बोलणार आहोत, पंचकोश मॉडेल.
हो.
म्हणजे आपल्या अस्तित्वाचे पाच स्तर. आजच्या चर्चेचा उद्देश हाच आहे की आपल्या शारीरिक, मानसिक आणि भावनिक आरोग्याचं हे जे काही गुंतागुंतीचं जाळं आहे ना, ते सोपं करून समजून घेणं.
बरोबर. आणि हे केवळ एक तत्वज्ञान नाहीये बरं का, तर हा आपल्या आतल्या जगाचा एक एक प्रॅक्टिकल नकाशा आहे.
नकाशा.
हो. आपण स्वतःला फक्त एक शरीर समजत असतो, पण या नकाशाच्या मदतीने आपण त्या शरीराच्या आत, मग ऊर्जेच्या स्तरावर, मग मनाच्या आणि बुद्धीच्या स्तरावर आणि शेवटी आपल्या मूळ आनंदी स्वभावापर्यंत प्रवास करणार आहोत.
वाह!
आपण सर्वात बाहेरच्या आणि स्थूल स्तरापासून सुरुवात करूया.
ठीक आहे, चला तर मग याची उकल करूया. पहिला आणि सगळ्यात स्पष्ट दिसणारा स्तर तो आहे अन्नमय कोश.
हम्म.
आता नावावरूनच कळतंय की हा अन्नाशी संबंधित आहे, पण याचा नक्की अर्थ काय? म्हणजे आपण जे खातो तेच आपण आहोत, इतकं सोपं आहे का हे?
हो, सुरुवात तर तिथूनच होते. अन्नमय म्हणजे अन्नाने बनलेला. हा आपला भौतिक देह आहे, म्हणजे आपली त्वचा, मांस, हाडं, रक्त.
आपलं शरीर.
आपलं शरीर. आणि स्रोतांमध्ये एक सुंदर विचार मांडला आहे की या शरीराची जी गुणवत्ता आहे ती पूर्णपणे आपण खात असलेल्या अन्नाच्या गुणवत्तेवर अवलंबून असते.
अच्छा.
आपली शारीरिक ताकद, रोगप्रतिकारशक्ती आणि अगदी दिवसभरातला उत्साह किंवा थकवा या सगळ्याचं नियंत्रण या कोशातून होतं.
यात एक जुनी म्हण आहे ना, जैसे अन्न तसे तन आणि मन.
बरोबर.
स्त्रोतांमध्ये यावर काही भर दिलाय का?
नक्कीच. स्रोत सांगतात की अन्नाला स्वतःची एक ऊर्जा किंवा आपण त्याला व्हायब्रेशन म्हणू शकतो ती असतं.
हम्म.
जड, शिळं किंवा तामसिक अन्न शरीराला जड आणि आळशी बनवतं. याउलट ताजं, हलकं, सात्विक अन्न जे आहे ते शरीराला चपळ आणि तेजस्वी बनवतं.
अच्छा.
त्यामुळे हा कोश म्हणजे आपल्या संपूर्ण आरोग्याचा पाया आहे आणि याच पायावर पुढची इमारत उभी राहणार आहे.
पण अ, इथे एक प्रश्न येतो माझ्या मनात.
हम्म.
आपण बघतो की काही लोक अगदी सात्विक, पौष्टिक आहार घेतात, तरीही त्यांच्यात उत्साह नसतो, ते निस्तेज दिसतात.
बरोबर.
याचा अर्थ केवळ चांगलं अन्न पुरेसं नाहीये. मग ही ऊर्जा किंवा उत्साह नक्की येतो कुठून? याबद्दल स्रोतांमध्ये काय म्हटलंय?
खूप महत्वाचा मुद्दा आहे हा. आणि इथेच दुसरा अधिक सूक्ष्म स्तर येतो, प्राणमय कोश.
प्राणमय कोश.
म्हणजेच आपलं ऊर्जा शरीर, एनर्जी बॉडी. अन्न हे शरीरासाठी इंधन आहे, पण ते इंधन वापरून गाडी चालवणारी जी शक्ती आहे ना, तो म्हणजे प्राण.
अच्छा.
आणि हा प्राण आपल्या शरीरात विशिष्ट मार्गाने वाहत असतो.
म्हणजे जसं आपल्या घरात विजेसाठी वायरिंग असतं, तसं काहीसं का?
अगदी अगदी समर्पक उपमा आहे ही. स्रोतानुसार आपल्या शरीरात अशा बहात्तर हजार सूक्ष्म ऊर्जावाहिन्या आहेत.
बहात्तर हजार.
हो, ज्यांना नाड्या म्हणतात. या नाड्या म्हणजे आपल्या ऊर्जेचं वायरिंगचं जाळं आहे. यामधून प्राणशक्ती सतत वाहत असते. जोपर्यंत हा प्रवाह सुरळीत आहे, तोपर्यंत आपण उत्साही, शांत आणि निरोगी असतो.
आणि जर या प्रवाहात काही अडथळा आला तर? म्हणजे या वायरिंगमध्ये काहीतरी शॉर्ट सर्किट झालं तर?
बरोबर, तेव्हाच समस्या सुरू होतात. जेव्हा या नाड्यांमध्ये प्राणशक्ती अडकते, तेव्हा चिंता, भीती, अस्वस्थता, चिडचिडेपणा यांसारख्या भावना वाढतात.
अच्छा.
अनेकदा आपल्याला कारण नसताना थकवा येतो किंवा खूप बेचैन वाटतं. त्याचं मूळ या प्राणमय कोशातील असंतुलनात असू शकतं. म्हणूनच योगशास्त्रात आसनांबरोबरच प्राणायामाला इतकं महत्त्व दिलं आहे.
कारण प्राणायाम थेट ह्या ऊर्जा शरीरावर काम करतो.
अगदी.
हे खूपच रंजक आहे. म्हणजे शारीरिक आरोग्यासाठी अन्नमय कोश आणि ऊर्जेच्या स्तरावरील आरोग्यासाठी प्राणमय कोश.
हम्म.
आता आपण अजून आत, म्हणजे विचारांच्या आणि भावनांच्या जगात प्रवेश करत आहोत. तिसरा स्तर येतो मनोमय कोश. हे आपलं मानसिक भावनिक शरीर आहे का?
हो, इथेच आपले विचार तयार होतात, भावना जन्म घेतात, आठवणी साठवल्या जातात आणि कल्पनांचा खेळ सतत सुरू असतो.
हम्म.
आपल्या पंचेंद्रियांकडून मिळणारी सगळी माहिती इथेच प्रोसेस केली जाते आणि हा कोश खूप चंचल आणि अस्थिर असतो.
एक मिनिट. स्रोतामधली एक गोष्ट वाचून मी खरंच म्हणजे मी थांबलेच.
काय?
त्यात म्हटलं आहे की आपल्या जवळपास नव्वद टक्के समस्या ह्या मनोमय कोशातून सुरू होतात. हा खूप मोठा दावा आहे.
हो.
म्हणजे आपल्या बहुतेक शारीरिक व्याधींचं मूळ सुद्धा विचारांमध्ये आहे, असं त्यांचं म्हणणं आहे का?
हो, आणि हेच हेच तर या मॉडेलचं सौंदर्य आहे. ते सांगतात की सतत चालणाऱ्या विचारांमुळे, म्हणजे ओव्हरथिंकिंगमुळे आणि भावनिक प्रतिक्रियांमुळे मनोमय कोशामध्ये एक प्रकारचा गोंधळ किंवा माइंड नॉईज तयार होतो.
Mind noise.
स्रोतांमध्ये याला विचारांच्या ढगांनी भरलेलं आकाश अशी एक सुंदर उपमा दिली आहे.
विचारांच्या ढगांनी भरलेला आकाश, खूप छान उपमा आहे.
हो ना. आणि गंमत म्हणजे आपण सहसा हे ढग दूर करण्याचा प्रयत्न करतो, त्यांच्याशी भांडतो.
हो.
पण योगशास्त्र सांगतं की ढगांशी लढू नका. तुम्ही ढग नाही, तर ते निर्भर आकाश आहात याची जाणीव ठेवा. ही जाणीवच मनाला शांत करते.
वाह.
आणि जेव्हा मन सतत विचारांच्या ढगांनी भरलेलं असतं, तेव्हा त्याचा थेट परिणाम प्राणमय कोशावर होतो. प्राणाचा प्रवाह बिघडतो आणि त्याचे परिणाम अन्नमय कोशावर, म्हणजेच आपल्या शरीरावर दिसू लागतात.
ठीक आहे, म्हणजे मनोमय कोश म्हणजे विचारांचं वादळ. पण या वादळापलीकडेही आपल्यात काहीतरी शांत, स्थिर असतं, जे योग्य अयोग्य ठरवतं, जे आपल्याला मार्गदर्शन करतं.
बरोबर.
त्याला स्रोतांमध्ये काय म्हटलंय?
तुम्ही बरोबर पुढच्या स्तरावर आला आहात. चौथा स्तर आहे विज्ञानमय कोश.
विज्ञानमय.
विज्ञान म्हणजे विशेष ज्ञान. हा बुद्धीचा, विवेकाचा आणि अंतर्ज्ञानाचा म्हणजे इंट्युशनचा स्तर आहे.
अच्छा.
आपली निर्णय क्षमता, काय खरं काय खोटं हे ओळखण्याची शक्ती, आत्मनिरीक्षण करण्याची क्षमता, हे सगळं इथे असतं.
म्हणजे हा आपला आतला आवाज किंवा इनर कंपास आहे का?
अगदी तसंच म्हणता येईल. मनोमय कोश हा भावना आणि विचारांवर प्रतिक्रिया देतो.
हो.
तर विज्ञानमय कोश त्या प्रतिक्रियांचं निरीक्षण करतो. तो आपल्याला विचारांच्या आणि भावनांच्या प्रवाहात वाहून जाण्यापासून वाचवतो.
हम्म.
आणि स्त्रोतातील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथेच मी कोण आहे या प्रश्नाची पहिली झलक मिळते.
अरे वा! ज्या व्यक्तीचा हा कोश विकसित असतो ती बाह्य परिस्थितीने लवकर विचलित होत नाही, कारण तिची स्वतःबद्दलची समज खूप खोल असते.
वा.
म्हणजे अन्नमय म्हणजे शरीर, प्राणमय म्हणजे ऊर्जा, मनोमय म्हणजे मन आणि विज्ञानमय म्हणजे बुद्धी. आपण बाहेरून आत खूप खोलवर आलो आहोत.
हो.
मग या सर्वांच्या केंद्रस्थानी काय आहे? जेव्हा विचार शांत होतात, बुद्धी स्थिर होते, तेव्हा काय उरतं?
तेव्हा उरतो तो आपला मूळ स्वभाव, आणि तोच आहे पाचवा आणि सर्वात आतला स्तर, आनंदमय कोश.
आनंदमय.
ज्याला ब्लिस बॉडी असंही म्हटलं जातं. हा आपल्या अस्तित्वाचा गाभा आहे.
आनंद. पण हा आनंद म्हणजे म्हणजे चॉकलेट खाऊन किंवा सिनेमा बघून मिळणाऱ्या आनंदासारखा आहे का?
नाही, अजिबात नाही. स्त्रोत स्पष्टपणे सांगतात की हा आनंद बाह्य वस्तूंमधून मिळणाऱ्या सुखापेक्षा पूर्णपणे वेगळा आहे.
अच्छा.
तो कशावरही अवलंबून नाही, तो आपला सहज स्वभाव आहे. म्हणूनच याला लव्ह विदाऊट ऑब्जेक्ट किंवा कारणविरहित आनंद असंही म्हटलं गेलं आहे.
याचा अनुभव आपल्याला गाढ झोपेत, खोल ध्यानात किंवा निसर्गाच्या सान्निध्यात येतो, जिथे मन आणि बुद्धी शांत होतात आणि आपण फक्त असण्याचा अनुभव घेतो.
मला आठवत आहे, एकदा मी एका ट्रेकला गेले होते. डोंगर माथ्यावर पोचल्यावर आजूबाजूला फक्त शांतता होती आणि आणि जो एक अवर्णनीय आनंद मिळाला तो कशामुळे नव्हता, ना कामामुळे ना पैशामुळे.
बरोबर.
तो फक्त आतून आलेला होता. तोच हा आनंदमय कोशाचा अनुभव आहे का?
अगदी बरोबर, तोच तो अनुभव. तिथे आंतरिक शांती असते, सर्वांशी एकरूपतेची भावना असते आणि निर्भयता असते. तोच आपल्या अस्तित्वाचा अंतिम स्रोत आहे.
तर मग या सगळ्याचा अर्थ काय? हे पाचही स्तर एकमेकांपासून वेगळे आहेत का, जशा कांद्याच्या पाती असतात तशा?
नाही.
की त्यांचा एकमेकांशी काही नातं आहे?
हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. ते कांद्याच्या पातींसारखे वेगळे नाहीत, तर ते एकमेकांमध्ये गुंतलेले आहेत. स्त्रोतामध्ये याला कोशांची शृंखला म्हटलं आहे.
शृंखला, चेन.
हो, ते सतत एकमेकांशी संवाद साधत असतात. आणि स्त्रोतांमधली एक धक्कादायक गोष्ट ही आहे की आपण बहुतांश वेळा मानसिक समस्यांवर, म्हणजे मनोमय कोशावर काम करण्याचा प्रयत्न करतो.
हो.
पण त्याचं मूळ कारण कदाचित आपण रात्री खाल्लेल्या जड जेवणात, म्हणजे अन्नमय कोशात असू शकतं.
अरे!
हे मॉडेल आपल्याला समस्येच्या मुळाशी जायला शिकवतं, केवळ लक्षणांवर उपचार करायला नाही.
याचं एखादं सोपं उदाहरण देता येईल का? म्हणजे हे जास्त स्पष्ट होईल.
नक्कीच. समजा आपण खूप तेलकट, जड जेवण केलं, तर त्याचा परिणाम अन्नमय कोशावर झाला.
ठीक आहे.
त्यामुळे शरीरात आळस येतो आणि प्राणशक्तीचा प्रवाह मंदावतो, म्हणजे प्राणमय कोशात अडथळा आला.
हम्म.
ऊर्जेची पातळी खाली आल्यामुळे मनात नकारात्मक विचार येतात आणि चिडचिड होते, म्हणजे मनोमय कोश अस्थिर झाला.
हो, होतं असं.
आणि मन जेव्हा गोंधळलेलं असतं तेव्हा आपली निर्णय घेण्याची क्षमता, म्हणजे विवेकबुद्धी काम करत नाही. विज्ञानमय कोश झाकोळला जातो.
म्हणजे एकाच चुकीच्या जेवणामुळे संपूर्ण साखळीच बिघडली.
अगदी.
आणि याउलट केलं तर?
याउलट जर आपण सकाळी उठून थोडा वेळ प्राणायाम केला तर प्राणमय कोश शुद्ध आणि सक्रिय होतो.
हो.
त्यामुळे मन आपोआप शांत आणि स्थिर होतं, म्हणजे मनोमय कोश संतुलित होतो. शांत मनामुळे आपली बुद्धी आणि अंतर्ज्ञान अधिक चांगलं काम करतं.
विज्ञानमय कोश.
आणि आपल्याला आतून एक प्रकारची प्रसन्नता आणि आनंद जाणवतो. आनंदमय कोशाची एक झलक मिळते. यावरून स्पष्ट होतं की आपलं आरोग्य हे किती सर्वांगीण आहे.
हे ज्ञान खूपच छान आहे, पण हे ऐकणाऱ्यांच्या रोजच्या जीवनात कसं उपयोगी पडेल? कारण हे सगळं खूप अमूर्त वाटू शकतं.
बरोबर.
श्रोत्यांमध्ये या प्रत्येक कोशावर काम करण्यासाठी काही व्यावहारिक पद्धती दिल्या आहेत का?
हो, आणि हेच या ज्ञानाचं वैशिष्ट्य आहे. यात केवळ समस्या सांगितलेल्या नाहीत, तर त्यावर ठोस उपायही दिले आहेत.
प्रत्येक कोशाच्या शुद्धीकरणासाठी सोप्या पद्धती आहेत.
सुरुवात अन्नमय कोशापासून करूया. त्यासाठी काय सांगितलं आहे?
अन्नमय कोशासाठी अर्थातच सात्विक आहार, म्हणजे ताजं, हलकं आणि पचायला सोपं अन्न.
ठीक आहे. आणि दुसरा प्राणमय कोश.
त्याच्या शुद्धीकरणासाठी प्राणायाम आणि नाडीशुद्धी यांसारखे श्वासाचे व्यायाम सर्वोत्तम आहेत. ते थेट आपल्या ऊर्जेच्या प्रवाहावर काम करतात.
आणि सर्वात अवघड तो विचारांचा गोंधळ, म्हणजे मनोमय कोश. त्याला शांत कसं करायचं?
मनोमय कोशासाठी स्त्रोत दोन गोष्टी सांगतात, मंत्रजप आणि ध्यान.
अच्छा.
मंत्रजप म्हणजे काय, तर आपल्या चंचल मनाला, म्हणजे त्या माकडाला एका फांदीवर बसवून ठेवणं. त्यामुळे ते इतरत्र उड्या मारत नाही आणि ध्यानाने विचारांकडे साक्षीभावाने बघण्याची सवय लागते.
आणि विज्ञानमय कोश म्हणजे बुद्धी आणि अंतर्ज्ञान, याला कसं विकसित करायचं? त्यासाठी आत्मनिरीक्षण आणि जर्नलिंग म्हणजे लेखन सुचवलं आहे.
हो.
पण लेखन आणि बुद्धी यांचा काय संबंध?
खूप खोल संबंध आहे. जेव्हा आपण आपले विचार कागदावर उतरवतो, तेव्हा आपण नकळतपणे त्या विचारांपासून थोडे वेगळे होतो. आपण त्यांचे निरीक्षक बनतो.
अच्छा.
हेच तर आत्मनिरीक्षण आहे. यातून आपल्याला आपल्या विचारांचे आणि भावनांचे पॅटर्न्स कळू लागतात, ज्यामुळे आपली विवेकबुद्धी अधिक तीक्ष्ण होते.
आणि शेवटी आनंदमय कोश. त्या मूळ आनंदाच्या जवळ जाण्यासाठी काय करायचं?
आनंदमय कोशासाठी सर्वात सोप्या पण तितक्याच प्रभावी गोष्टी सांगितल्या आहेत. थोडं मौन पाळणे, कृतज्ञता व्यक्त करणे आणि वर्तमानात जगण्याचा प्रयत्न करणे.
हम्म.
या गोष्टी आपल्याला बाह्य जगाकडून आतल्या जगाकडे घेऊन जातात, जिथे तो सहज आनंद आधीपासूनच उपस्थित आहे.
आजच्या या चर्चेचा सार माझ्यासाठी हाच आहे की आपण स्वतःला केवळ एक शरीर समजण्याची चूक करतो.
बरोबर आहे.
पण खरं तर आपण एक बहुस्तरीय ऊर्जा संरचना आहोत आणि बाहेरून आत केलेला हा प्रवास आपल्याला आपल्या खऱ्या स्वभावाच्या त्या आनंदाच्या जवळ घेऊन जातो.
अगदी. या कोशांबद्दलचं ज्ञान केवळ स्वतःमध्ये काहीतरी दुरुस्त करण्यासाठी नाही, तर आपण स्वतःला कसं पाहतो तो दृष्टिकोनच बदलण्यासाठी आहे.
हो.
मी म्हणजे फक्त हे शरीर आणि हे चंचल मन आहे, या कल्पनेच्या पलीकडे जाण्यासाठी हे ज्ञान एका नकाशासारखं मदत करतं.
आज आपण ऊर्जेच्या या पाच स्तरांबद्दल बोललो, पण जाता जाता एक विचार मनात येतोय की या सर्व स्तरांमधून वाहणारी अशी कोणती एकच मूळ जीवनशक्ती आहे का, जिला काही ठिकाणी कुंडलिनी असं म्हटलं जातं?
हम्म.
आणि जर ती असेल तर ते केवळ एक गूढ मिथक आहे की त्यामागे काही विज्ञान आहे?
खूपच खोल प्रश्न आहे.
यावर कदाचित आपण पुढच्या वेळी बोलू.
ही होती एपिसोड पाचची यात्रा, आपल्या अस्तित्वाच्या पाचही स्तरांची ओळख आणि त्यांच्यात चालणाऱ्या सूक्ष्म ऊर्जेच्या नृत्याची अनुभूती.
जेव्हा हे पाचही स्तर संतुलित होतात, तेव्हा मन शांत होतं, प्राण ऊर्जा मुक्त वाहू लागते आणि आपण आपल्या अंतर्मनातील आनंदमय कोश म्हणजेच खऱ्या स्वरूपाचा स्पर्श अनुभवतो. एपिसोड सहामध्ये आपण जाणून घेऊ तिसऱ्या नेत्राचं विज्ञान, pineal gland and psychic vision. मी Nawal Shinde, आपण ऐकत आहात अकल्ट मास्टर क्लास. पुन्हा भेटू. नमस्कार.